की सर्जा 1001 सोबत आपली लढत झालेली एक मैत्रीपूर्ण लढत होती. राहुल दादांशी पण तुमचे चांगले संबंध आहेत, काय बोलाल?
राहुल दादा तर माझ्या मामीचा भाऊ आहे.
हा.
ती आमची मैत्रीपूर्ण शरद झालेली आहे अशीच.
हा.
एकदम मैत्रीपूर्ण झाली. आमच्या बैलांचे नावं पण नाही टाकले त्यांनी.
म्हणतायत मग कधी एकत्र पलताना बघायला भेटेल का सर्जामध्ये किंवा कॉकटेल मध्ये?
नक्की मी शुभम दादाला बोलले आम्हाला फेरायला तरी मथुर दे एकदा पावरला, कारण आमचा बैल उजेडात येईल.
हम्म.
मथुरच्या काळात बैल पळाला म्हणजे उजेडात आला.
बरोबर आहे.
मथुर तर मथुर आहे, 3 फेऱ्याचा बादशाह आहे आणि मुंबईचाही बादशाह आहे तो.
पडताना बघायला भेटेल. पेढा पडतानाचा आनंद कसा असेल तुमचा?
तो आनंद आम्हाला म्हणजे सुवर्ण अक्षरात लिहिला जाईल.
नमस्कार मित्रांनो, आजच्या उसाटणा मैदानामध्ये एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटलेली आणि मला तर वाटतं आजच्या मैदानामध्ये एक मोठी बिनजोडचा मानकरी ठरलेले आहेत. कुठं ना कुठेतरी आपले सर्वसामान्य गाडा मालक असतील किंवा या बिनजोडमधले उगवते सितारे असतील ते आज दाखवण्याचा प्रयत्न असेल. चला राहुल दादांशी बोलूया. राहुल दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा कुठून आलेत आपण?
उल्हासनगर आशेले गाव.
दादा आपले गाडी कोणाच्या नावाने बोलता?
आई गावदेवी प्रसन्न आशेले.
आज कोण कोण आले दादा?
आज घरचीच गाडी पळवली, पाखरे आणि पावर.
समोर कोण आहे?
समोर पाखरे आहे, अजून दुसरा बाई आताच दात लावलाय त्या पाखरेने.
ओके, आता दुसरा आहे आणि तिकडं पावर.
पावर.
वासराबद्दल काय सांगाल, कसा बोलतं, कुठल्या खांदी बोलतंय?
वासरू दोन्ही खांदी आतून पळतोय.
ओके, आणि आजच्या शर्यतीबद्दल सांगा ना, कशा काय प्रकारे शर्यत केली तुम्ही?
आजची शर्यत समोरची गाडी पण खूप मोठी होती, आम्हाला वाटलं होणार नाही, पण आमची गाडी झाली. समोरच्या गाडीचे बी खूप खूप अभिनंदन बोलतो, आमच्याशी गाडी खेळली.
दादा कारण का आपली इथूनच सुरुवात असते. आज बघा आपल्याला एक ना गरीब गाडा मालक म्हणा किंवा बिंजोडचे उगावते सितारे म्हणा यांच्यासाठी आज एक वेगळा मैदान ठेवलेलं आहे आणि मला तर वाटतं या मैदानामध्ये आपलीच एक मोठी गाडी झाली आता.
मोठी गाडी म्हणजे झाल्या 2-3 मोठ्या गाड्या झाल्या, त्यात आपला बी नंबर आला मोठ्या गाडीचा.
हम्म.
आम्हाला खूप आनंद आहे आमची गाडी आज झाली म्हणून.
कशा प्रकारे शर्यत जमवली तुम्ही?
शर्यत अड्ड्यातच येऊन जमवली आम्ही.
ओके. दादा आता बघतोय की चांगला गुलाल झालाय आजचा, आजच्या गुलालाचा आनंद कसा काय तुम्हाला?
आजच्या गुलाला आनंद खूप आहे. त्या दिवशी आमच्या वासराची थोडक्यात गाडी गेलेली आहे, पण आज त्या वासराने दाखवलं करून आम्हाला.
हम्म. हम्म. दादा आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल, कारण का कुठं ना कुठं तरी सगळ्यांना बघा एक संधी आहे की आपल्या बैलाचा स्पीड असेल किंवा काही बरेच जणांचं असं असतं की एक शर्यतीला पळायला नाही तर दुसऱ्या शर्यतीला कुठं ना कुठं त्याचा स्पीड समजेल पहिल्या फेऱ्याच्या नंतर दुसऱ्या फेऱ्याला. मग आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल तुम्ही?
आजचा मैदान तर खूप भारी आणि आमचा वासरू कोणत्या बी मैदानात जावं तेवढाच स्पीड लावतो. आतमधून गाडी भेटली वासराला तर वासरू खूप जीव तोडून पळतो, वासरू जीवाचं रान करून पळतो वासरू.
हम्म. ओके. दादा पॉवर बद्दल सांगा ना, कुठून आणलंय आणि कसं कोणाच्या नाव बोलते सध्या?
पावर कोरेगावचा आहे, नांदेगिरी म्हणून इथला आहे तो.
हं.
आता आपल्या सध्या आशय गावाच्याच नावात पळतो.
ओके. कोणाच्या नियोजनामध्ये उतरवले तो?
हा माझ्याच नियोजनामध्ये आले. आपला सँडी यादवच्या सोबत एक महेश म्हणून असतो, त्यांनी आपल्याला तो बैल पाठवलेला आहे दोस्ती यारीमध्ये.
ओके. सँडी दादाच्या सोबत असतात त्यांचे का?
हा.
दादा कसं काय, कारण का बघा वरती घाटावरती पण नियोजन सँडी दादांकडे पण असते, त्याचं काय सांगाल?
सँडी दादांचा खूप सपोर्ट आहे आम्हाला. ते आमच्या घरी बी येऊन गेले. ते बोलले बिंदास पळवा पब्लिकनी. त्याला आम्ही आतून पळवत होतो. ते सँडी दादा बोलले पब्लिकनी पळवा बिंदास, तुमची गाडी गुळालात राहील अख्खी.
ओके. आता तर आजच्या या मैदानामध्ये खरोखर म्हणजे ना बरेचसे असे गाडा मालक बघायला भेटले, असं वाटलं पण नव्हतं की एवढी सगळी गाडा मालक नंदी असतील मैदानामध्ये, काय सांगाल?
आज तर खूप नंदी आलेत, उद्या बी खूप नंदी बाहेरून बाहेरून आले, ते बघायला भेटतील उद्या खास करून. तर त्यासाठी आम्ही आज गाडी पळवली. उद्या आम्हाला फक्त शर्यती बघायचं, मजा घ्यायची.
वा. दादा आजची संकल्पना कशी वाटली तुम्हाला मैदानाची?
ही संकल्पना खूप छान आहे, कारण गाड्या बी खूप छान झाल्या. रात्र नाही होणार गाड्या व्हायला. अशी संकल्पना झाली तर खूप बिंजोरचं क्षेत्र खूप पुढे जाईल अजून.
दादा बघा आता आपण बोलतो की बैलगाडा क्षेत्र आपण पैशासाठी नाही केलं तर नादासाठी केलं. तर बघायला गेलं तर आपला बैलांचा इथे येण्या जाण्याचा खर्चच एवढा असतं आणि त्याच्यामध्ये गुलाल झाला, पोरांचा खर्च, हे सगळं इकडेच पिटून जातं. काय सांगाल, हा नाद कशासाठी टिकवताय तुम्ही?
काही नाही, फक्त आपल्या नावासाठी, गावाच्या नावासाठी पळवायचे आहेत बैल, बाकी काही नाही.
म्हणजे काय बोलतो, सगळी जण बोलतात की पैसा कमवायचा हा खेळ आहे, पण काय सांगाल तुम्ही?
पैसा देवाने खूप दिलेला आहे. हे फक्त आपल्या गावाच्या नावासाठी बैल पळवायचे, पैशासाठी नाही पळवायचं कधीच बैल.
ओके. बरोबर. बैलाबद्दल काय सांगशील दादा? दादा आता म्हणजे वाटत पण नाही त्याची शरीरयष्टी बघून की आता कुठेतरी दुसरा असेल.
आता दात लावलाय त्यांनी, आता जोडला बी नाही दात अजून.
दादा याच्या पैऱ्याचं कसं काय करता आणि कोण नियोजन करते पैऱ्याचं?
याचा पेऱ्याचा हरेश कडू करतात, कुणाल कडू आहेत, हनुमान म्हात्रे आहेत, दीपेश सोनावले आहेत, अनिल तरे आहेत. हे सर्व आम्ही मित्र म्हणजे सर्वांचा एकमत करतो ना, पेरा करतो त्याचा.
ओके. दादा आज बघतोय की म्हणजे ना प्रत्येक सर्वसामान्य गाडा मालक असेल त्यांना कुठं ना कुठेतरी पैऱ्यासाठी प्रॉब्लेम्स येत असतात. आता तुम्ही पण सर्वसामान्य गाडा मालक आहात, शून्यापासून सुरुवात केली आहे, तुम्हाला बिनजोड क्षेत्र टिकवायचं आहे, कशा काय प्रकारे तुम्ही पैरे करताय?
सामान्य गाडा मालकाला बैल देत जावा, त्यांचा बैल पळत असेल तर देत जावा, नक्की देत जावा, कारण त्याला उजेडात आणा, तुम्ही बी उजेडात याल. त्यात तुमचा नंदी बी कधीतरी बॅक फुटला जाईल तेव्हा ते तुम्हाला मदतीला येतील.
बरोबर आहे. बघा मित्रांनो असंच आहे की शेवटी कधी मित्र असला ना तर मित्रच मित्राच्या कामी येतं, तसेच मैत्री टिकवत चला या क्षेत्रामध्ये. आणि सर्वसामान्य आज गाडा मालक असतील, जे कोणी बिनजोडला आता नवीन नवीन उतरत असतील, आजच्या या मैदानामध्ये बघतोय बरीचशी अशी वासरं देखील आलेली आहेत, एक प्रोत्साहन न भेटते त्यांना, काय सांगाल तुम्ही? कारण का वासरं आज पलातील तर उद्याचं भविष्य घडतील, काय सांगाल?
कारण आता अड्डा बी खूप छान आहे, जास्त माणसं ढकाळ ढकली नाही होत आणि वासरांना पाहायला भेटतो या असा अड्डा ठेवला तर. वासरं खुले पळतात तेव्हा उजेडात येतात वासरं, नवीन नवीन वासरं.
दादा काय अपेक्षा ठेवली बैलांकडनं, कोणामध्ये पळायची अपेक्षा आहे तुमची?
आम्ही तर सर्वांमध्ये पळणार, कारण आमचे संबंध सर्वांसंग चांगलेच आहेत, असं कोणाशी वाईट नाही आमचा संबंध.
दादा, मला तर वाटतं तुम्ही पण चांगले चांगले अशी शर्यती करता. मागच्या टायमाला पण आपण बघितली की सर्जा 1001 सोबत आपली लढत झालेली, एक मैत्रीपूर्ण लढत होती. राहुल दादांशी पण तुमचे चांगले संबंध आहेत, काय बोलाल?
राहुल दादा तर माझ्या मामीचा भाऊ आहे.
हा.
ती आमची मैत्रीपूर्ण शरद झालेली आहे अशीच.
हा.
एकदम मैत्रीपूर्ण झाली. आमच्या बैलांचे नावं पण नाही टाकले त्यांनी.
ओके. कुठून कुठेतरी नाते संबंधामध्ये पण शर्यती होतात आणि एक आपण आनंदाचा गुलाल घेत, असं काय सांगाल?
काही नाही, असंच गुळालात राहो, सर्व मुलं खुश राहो. हारजीत होते, हारजीत प्रत्येकाला हारजीत आहे. प्रत्येक मैदानात असं नाही जिंकायलाच येऊ, कधी कधी हार पण होते, बैलाचा मूड नसतो, पण आनंदात राहायचं, चेहऱ्यावर असं ठेवायचं, गाडी पडली तरी काय पण असो.
बरोबर. दादा, मग आता बघा तुमचे संबंध आहेत, मग कधी एकत्र पलताना बघायला भेटेल का सर्जामध्ये किंवा कॉकटेल मध्ये?
नक्की. मी शुभम दादाला बोलले, आम्हाला फेरायला तरी मथुर दे एकदा पावरला, कारण आमचा बैल उजेडात येईल. मथुरच्या काळात बैल पळाला म्हणजे उजेडात आला.
बरोबर आहे. काय सांगशील मथुर बद्दल? कारण का मला मी नेहमी बघत असतो, तुझं प्रेम पण आहे मथुरवरती.
आमचं सर्व बैलांवर प्रेम आहे. आमच्या सर्व म्हणजे सर्व मुले सर्व बैलांवर प्रेम करतात, असं दुभाव करत नाही कोणत्याच बैलाला.
बरोबर.
मथुर तर मथुर आहे, 3 फेऱ्याचा बादशाह आहे आणि मुंबईचाही बादशाह आहे तो. भुंगा तो आता तर खूपच दंगा करतोय.
बरोबर.
भुंगाला काही तोड नाही आता कोणी.
दादा, आता तुम्ही इच्छा व्यक्त केली आहे तर बघूया लवकर येणाऱ्या कालामध्ये आपल्याला एक चांगल्या पैऱ्यामध्ये येऊन बघायला भेटेल बाईंच्या, किंवा आपल्याला पावर आणि मथुरचा एक फेरा देखील पडताना बघायला भेटेल. फेरा पडतानाचा आनंद कसा असेल तुमचा?
तो आनंद आम्हाला म्हणजे सुवर्ण अक्षरात लिहिला जाईल मथुरच्या गायात बहुधा.
नक्कीच. 100%. चला दादा, शुभेच्छा देतो तुम्हाला आज एक या गुलालासाठी. चांगलं वाटलं बघा, कुठं ना कुठेतरी नाद टिकवायसाठी आज आपली संपूर्ण आशेली गावची मंडळी आलेली आहे आणि एक चांगला आनंद गुलाल साजरा केला. धन्यवाद दादा.
धन्यवाद. तुम्ही बी बाईट घ्यायला आल्याबद्दल धन्यवाद. खूप खूप आभारी आहे. आमच्या आशय गावातर्फे तुमचं खूप खूप आभारी आहे आणि तुम्ही असेच पुढे जात राहा.